तर गाईज, आज तुमचं स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये आणि आज आम्ही आलो आहोत लोणार तालुक्यातील धार म्हणजे तल्लं प्रसिद्ध ठिकाण. तर चला बघूया धार. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू. ते खूप गर्दी जमलेली आहे. चला मित्रांनो, खूप प्रमाणात इथे गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण लॉकडाऊनच्या आधीपासनं ही धार बंद होती आणि lonar sarowar ही खूप प्रसिद्ध म्हणजे खूप खूप प्रसिद्ध धार आहे. आणि इथे जर आपण आंघोळ केली, खाली बघू शकता इथं गोमुखामधून पाणी पडते आणि इथे जर तुम्ही आंघोळ केली, लोक आंघोळ करतात, तुम्ही इथे जर आंघोळ केली तर असं मानलं जातं की काशीमधून आपण आंघोळ करून आलो. आणि तुम्ही lonar sarowar चा व्ह्यू बघू शकता. हे बघा, चला तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतोय, चला. तर मित्रांनो, असं म्हणतात की ह्या गायमुखामधून हे बघा एवढी मोठी धार येते आणि ही धार कधीच कधीच बंद होत नाही, म्हणजे कधीच खंडित होत नाही. आणि हे पाणी एका विशिष्ट ठिकाणाहून येते, तर काशीचं आणि हे पाणी एकाच मानले जाते. तर लोक म्हणतात इथले की हे पाणी सरळ काशीहून येतंय. तर का सांगा कुठनं येतं तर पाणी येतंय आणि खूप सारे लोक आंघोळ करताय आणि हे गायमुखामधून पाणी येतं तर ते कधीच खंडित होत नाही असं म्हणतात. कधीच कधीच म्हणजे कधीच खंडित होणार नाही ते पाणी. आणि मोठी म्हणजे पाईपलाईन कसं करतात लांब ते लांब कशी धार येत आहे. मित्रांनो, मी ते उभे राहून बघतो. ओ बाई, तुम्हाला पुढचा व्ह्यू बघायचा असेल तर थांबा, पुढचा व्ह्यू दिसते तुम्हाला, काही क्लिअर दिसणार नाही. आपल्याकडे आयफोन आला तर मी तुम्हाला दाखवेल. बघा, इथनं पाणी चाललंय धाराचं खाली, इथनं पायऱ्या आहेत, या पायऱ्या असं lonar sarowar मध्ये जातात. मी झूम करून दाखवू शकतो तुम्हाला, थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा मित्रांनो, तिथे जे मंदिर दिसतंय भगवा कपड्यावालं, ते तिथे एक नाणी आहे जी तिथे सीताने आंघोळ केली होती. आणि असं हे उल्कापात पडलेलं lonar sarowar बघा, तुम्ही बघू शकता, पूर्ण डोंगर आहे आणि उल्कापात पडला होता इथे बघा. आणि माझ्या पप्पाने ते मागच्या वेळेस lonar sarowar मध्ये आले होते तेव्हा त्यांनी इथे बिबट्या बघितला होता, बिबट्याचं दर्शन केलं होतं. आणि काही लोक आता पण आतमध्ये चालले, तर थोडा थोडा पाऊस सुरू होत आहे. पूर्णीकून जंगल आहे, इथे वाघ पण सापडले आहेत. बघा तर इतकं मस्त व्ह्यू आहे आणि सरीकडून इतकं भारी डोंगर आहे आणि खाली बघू शकता किती लोक खाली आणि वरी चाललेत. आणि खाली जास्त जायला खतरा आहे आणि ते मंदिर तर दिसू पण शकत नाही, 1.5 किलोमीटर लांब असं ठराविक आहे त्याचं. बघा ते मंदिर आहे राम सीताचं, म्हणजे महादेवाची पिंड आहे त्याच्यामध्ये. आणि खाली इकडे आपण पाहू शकतो हे एक मंदिर आहे. अशी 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 वाट आहे मित्रांनो, इथे महादेवाचं मंदिर आहे, महादेवाचं आहे. तर चला पुढे बघूया आपण.
खाली खूप सारे लोक, स्त्रिया पुरुष सारे आंघोळ करीत आहेत आणि आता गर्दी खूप वाढली आहे. काही लोक खालून दमून आले, खूप सारे लोक खाली जायले. मित्रांनो, मी एका दगडावर उभा आहे आणि तुम्ही बघू शकता 3 वर्ष झाले ही धार बंद होती आणि आता सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता की खूप गर्दी जमलेली आहे. कुठून कुठून लोक आले आहेत. आता फॉरेनर येणं सुरू होईल. फॉरेनर म्हणजे तुम्ही जर आले खूप दुरून तर तुम्हाला राहण्यासाठी खूप साऱ्या हॉटेल आहेत. लोणार लेक रेस्टॉरंट, डबल विक्रांत हॉटेल, चांगल्या चांगल्या हॉटेल इथे आहेत. दाखवतो मी. हे बघा, हे एक बारव आहे. इथे एक आजी आणि एक मुलगा हे सर्व हात पाय धुत आहे. तर असं मानलं जातं की इथे पूर्वीच्या काळात राम सीता इथे आले होते. आणि तुम्हाला दाखवतो मी लोणार सरोवरमध्ये जे सरोवर आहे, म्हणजे जिथे उल्कापात झाले होते तिथे उल्कापातमध्ये तिथे पाणी साचलेलं आहे आज. आणि इतका मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. लांबूनच इतकं भारी दिसतं, तर जवळ गेल्यावर किती भारी दिसेल तुम्हाला मी दाखवतो. तर बघा मित्रांनो, अशा खाली जायसाठी पायऱ्या आहेत आणि खाली एक महादेवाचं मंदिर आहे. तिथे राम सियाने गेले होते, तिथे मुक्काम टाकला होता, त्यांना अयोध्याला जायचं होतं तर ते ह्याच रस्त्याने गेले होते. आणि खाली खूप सारे मंदिर आहेत आपले महादेवाचे वगैरे वगैरे. आणि महादेवाचं मंदिर तरी पण इथं 1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि खूप सारी गर्दी इथे जमलेली आहे. तर मित्रांनो, lonar sarowar खूप छान आहे आणि इथे खूप सारे वेगवेगळे प्राणी आहेत. तर बघा, सर्व लोक खालू आणि वर येत आहेत. तर मित्रांनो, त्या जिथे इथे आपली सीता म्हणजे सीता मैयाने इथे आंघोळ केली होती ती नाणी तिकडे खूप दूर आहे, 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर ती नाणी खूप छान आहे अजून पण. तर लोणार सरोवरमध्ये खूप छान छान वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामधनं एक ही धार म्हणजेच खूप खूप आजूबाजूने लोक आले. ही धार इतकी प्रसिद्ध आहे की तुम्हाला सांगू शकत नाही. अरे मित्रांनो, फॉरेनरचे लोक lonar sarowar बघायसाठी 6-6 महिने म्हणजे 6-7 महिने लोणार सरोवरमध्ये थांबतात. तर मी आता दमलो, थोडासा बसतो. 6-6 महिने 7-7 महिने ते लोणार सरोवरमध्ये राहतात, तिथला व्ह्यू बघतात. तर तुम्हाला जर lonar sarowar यायचं असेल तर lonar sarowar बुलढाण्यामध्ये आहे आणि आम्ही lonar sarowar म्हणजे लोणार तालुक्यातलेच आहेत. तर इथे खूप सारे खूप सारे म्हणजे खूप सारे लोक आंघोळ करत आहेत.
सगळ्या व्ह्यूचा मजा घेत आहे. काही काही लोक तर डायरेक्टली फॉरेनर तर खूप सारे येतात. लोक आता आंघोळ करत आहेत, स्त्री पुरुष सगळे आंघोळ करत आहेत. आणि हनुमान, राम सियासोबत हनुमान आला होता. तर हनुमान जिथे झोपला होता झाडाखाली, तिथे त्याचं मंदिर बनवलेलं आहे. ते मंदिर खूप छान आहे. आणि मग ते झोपला आणि रामसिया निघून गेले. मग हनुमान मागून पळत पळत आला होता असं सांगतात. आणि रामसिया जेव्हा आले होते त्याच्या अगोदरपासून हे बनवलं होतं. तर बघा किती प्राचीन काळात बनवलं असेल. आणि इथं खूप वैशिष्ट्यपूर्व म्हणजे दैत्यसुदन मंदिर, इथलं lonar sarowar, डबल हे आपलं धार, खूप प्रसिद्ध प्रसिद्ध ठिकाण आहे. मित्रांनो, आता आम्ही वरी आलो आहोत. तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो, इतका छान खूपच. तुम्ही बघू शकता इतके वेगवेगळे प्रकारचे झाडं आहेत इथे. तर मित्रांनो, lonar sarowar बघायचं असेल तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं म्हणजे बाहेरचं सांगेल. तर भेटूया, चला बाय.